नमस्कार, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आपण प्रथमच gramvikas ई सेवा चॅनल पाहत असाल किंवा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या कार्यालयाची website विनामुल्य कशी बनवायची याचा भाग 1 आपण मागच्या भागात पाहिलेला आहे. आज आपण भाग नंबर 2 बघणार आहोत. या भाग 1 मध्ये आपण सविस्तरपणे ब्लॉगर या टूलचा वापर करून आपल्या कार्यालयाची website बनवण्याबाबतची स्टेप बाय स्टेप माहिती आपणास दिलेली आहे. त्यानुसार आज आपण भाग नंबर 2 पाहणार आहोत. ह्या भाग 2 मध्ये आपण तयार केलेली website किंवा URL ला आपल्याला हवा तसा लेआउट कसा करायचा, म्हणजे वेबसाईटचा जो लेआउट आहे तो आपण कसा बदल करायचा त्याबाबत जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण तयार केलेल्या URL मध्ये पेजेस कसे ॲड करायचे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तसेच ब्लॉगवरील फॉन्ट फॉर्मॅटिंग कसे बदल करायचे, ब्लॉगमध्ये फोटो कसा ॲड करायचा याबाबतची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण सुरू करूया भाग नंबर 2. आपण प्रॅक्टिकली सुरू करणार आहोत. बघा, या पद्धतीने आपला वेबसाईटचा जो URL आहे किंवा जो डोमेन आहे तो तयार झालेला आहेच. भाग 1 मध्ये आपण याबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे. ती भाग 1 पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपला भाग 1 बघून घ्या. आता आपल्याला आपली वेबसाईटची थीम सर्वात आधी थीम निवडायची आहे. तर थीम या बटनवर आपण क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक विंडो ओपन होईल. त्यानंतर <clears throat> खाली स्क्रॉल करत घ्यायचा आहे आणि इथून आपण सिंपल थीम निवडायची आहे. हे बघा, हे सिंपल थीम आपण बघू शकतो. तर ह्या सिंपल थीम मध्ये 6 वेगवेगळ्या प्रकारच्या थीम्स आपल्याला दिसत आहे. त्यापैकी आपण एका थीमवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कस्टमाइज या बटनवर आपण क्लिक करायचं आहे. तर आपण ह्या थीम निवडल्यानंतर आपल्या वेबसाईटचा लेआउट कसा असावा याबाबत आपण बघणार आहोत. तर थीमवर क्लिक केल्यानंतर, कस्टमाइज वर क्लिक केल्यानंतर लेआउट या याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. तर बघा, 8 प्रकारचे वेगवेगळे लेआउट आपल्याला दिसत आहेत. हा एक लेआउट आहे, तो सर्वसाधारणपणे बऱ्याच वेबसाईटमध्ये वापरला जातो. एक आडवा बार असतो, हा असा क्रॉस कॉलम म्हणतो आपण त्याला, आणि दोघं बाजूला साईड बार्स आहेत, एक लेफ्ट साईडचा आहे आणि एक राईट साईडचा आहे. तर आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपण सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण बॅक घ्यायचा आहे. आपण तयार केलेला जो काही किंवा निवडलेला जो काही लेआउट आहे तो आपणास कसा दिसतो ते आपण एक वेळ ह्या पेजवर जाऊन व्ह्यू ब्लॉगवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो समोर दिसतो. बघा, हा आडवा टेक लर्न gramvikas आणि हे असे हा एक लेफ्ट साइड बार आहे आणि हा राईट साइड बार आहे. आतापर्यंतचा आपणास व्हिडिओ कसा वाटला याबाबतची कमेंट्स आपण निश्चित कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी ही आपणास आदरपूर्वक विनंती आहे. त्यानंतर प्रत्येक वेबसाईटमध्ये साधारणतः एक 50 ते 100 किंवा त्यापेक्षाही अधिक पेजेस आपणास वेबसाईटमध्ये पाहावयास मिळतात. आपल्या गरजेनुसार आपण ते पेजेस आपण ॲड करू शकतो. तर आपण पेजेस आपण या बाजूला राईट साईडला आपण ॲड करणार आहोत. तर आपण पहिले बघू, पेजेसवर आपण क्लिक करायचं आहे. पेजेसवर क्लिक केल्यानंतर न्यू पेज याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण टायपिंग करू शकतो किंवा मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये टाईप केलेलं मॅटर आपण इथे पेस्ट करू शकतो. तर आपण बघूया, आपण इथे आपण चॅनलच्या बाबतीतला जो Disclaimer आहे तो आपण इथे टाईप केलेला आहे. त्याला आपण कंट्रोल C किंवा इथे जाऊन कॉपी करायचा आहे आणि आपल्या इथे त्याला कंट्रोल V किंवा पेस्ट करायचा आहे, बरोबर. तर त्यानंतर आपल्याला एक खबरदारी घ्यायची आहे की बघा इथे हा टायटल आहे, इथे टायटल टाकायला आपण विसरायचं नाही आहे. तर आपण इथे टाकूया सूचना, सूचना आपण इथे टाईप करायचं सूचना.
आता आपण इथे टाईप करायचं आहे सूचना, बरोबर. त्यानंतर आपण ह्या पेजमध्ये एखादा फोटोही आपण ॲड करू शकतो. हा जो एक बार आहे, ह्या बारमध्ये बघा आपण इन्सर्ट इमेज, इन्सर्ट व्हिडिओ हे दोघंही आपल्याला ऑप्शन्स इथे पाहायला मिळत आहेत. तर आपण एखादा फोटो आपण यात अपलोड करूया. तर यावर क्लिक करायचं आहे आणि फोटोजवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशी स्क्रीन आपल्या समोर येणार आहेत. तर आपण क्लिक केल्यानंतर अपलोड फ्रॉम कॉम्प्युटर या बटनवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर ब्राउझरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण डाउनलोडमध्ये एखादा फोटो आपण सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला ओपन म्हणायचा आहे. तो फोटो इथे लोड होतोय बघा, आणि त्यानंतर तो फोटो खाली ॲड झालेला आहे. यानंतर आपण एखादा व्हिडिओ सुद्धा याच पद्धतीने अपलोड करू शकतो. अपलोड फ्रॉम कॉम्प्युटर या बटनवर क्लिक करून आपण व्हिडिओही यामध्ये ॲड करू शकतो. एवढं झाल्यानंतर हे पेजला आपण टायटल दिलेला आहे सूचना, त्यानंतर हा मॅटर आपण टाईप केलेला आहे. त्यानंतर आपण करायचं आहे पब्लिश. पब्लिश बटनवर आपण क्लिक केल्यानंतर असा मेसेज येणार आहे, त्याला आपण कन्फर्म म्हणायचं आहे. त्यानंतर तयार झालेलं पेज जे आहे ते आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. आता हे तयार झालेलं पेज जे आहे ते आपल्याला या ठिकाणी <clears throat> दर्शवायचं आहे किंवा आपल्याला दाखवायचं आहे. ते आपण कसं पेज आपण तयार केलेलं आपण इथे दाखवू शकतो याबाबत आता आपण बघूया. तर यानंतर आपण लेआउटवर क्लिक करायचं आहे. लेआउटवर क्लिक केल्यानंतर असे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतील. क्रॉस कॉलम्स मध्ये ॲड गॅजेट आहे, साइड बार मध्ये पण ॲड गॅजेट आहे. त्यानंतर राईट साईडला पण ॲड गॅझेट आहे, आपण यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं काय आहे तर पेज आहे, तर आपण पेजवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण ॲड आयटमवर क्लिक करायचं आहे. आता आपण तयार केलेलं होतं सूचना नावाचं पेज, तर आपण पेज नेमच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिकली सूचना नावाचं पेज आपणास दिसत असेल. आपण त्यानंतर सेव्ह करायचं आहे. त्यानंतर इथे पण आपण सेव्ह करायचं आहे. त्यानंतर ह्या सेव्ह बटनवर आपण पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. हे पेज आपल्या होम पेजवर आपण आता सक्सेसफुली अटॅच केलेलं आहे. ते आता आपणास कसं दिसतं ते बघूया आपण. तर बघा, असं आपलं जे होम पेज आहे, तर इथे जाऊन आपण रिफ्रेश करून घ्यायचं आहे. रिफ्रेश केल्यानंतर बघा, सूचना नावाचा जो काही पेज आहे ते इथे आपणास दिसत आहे. आपण यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे आपण तिकडे टाईप केलेलं होतं Disclaimer, तसेच आपण एक फोटो सुद्धा आपण अपलोड केलेला होता, तो फोटो सुद्धा यामध्ये आलेला आहे. अशाच प्रकारे आपण विविध प्रकारचे पेजेस आपण तयार करून आपल्या पद्धतीने ह्या लेआउट मधून आपण अटॅच करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण निश्चित कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी. तसेच शासकीय निर्णय आणि परिपत्रके थेट इंटरनेट वरून घेतलेली असल्याने त्यात कोणताही बदल केलेला नाही असे gramvikaseseva.com वेबसाईटची टीम स्पष्टपणे नमूद करते. gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी घेण्याची जबाबदारी आपली असेल. आपण भाग नंबर 2 मध्ये ब्लॉगवरील फॉन्ट, रंग कसा बदल करायचा याबाबतची माहिती देणार होतो, परंतु अपूर्ण वेळे किंवा वेळेच्या अभावी आपण ही माहिती भाग नंबर 3 मध्ये देणार आहोत. मात्र आपण ब्लॉगमध्ये फोटो कसा ॲड करायचा याबाबतची माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण तयार केलेल्या blog किंवा website मध्ये इतर गॅझेट जसे की क्लॉक, भेट दिलेल्या व्ह्यूवरची संख्या किंवा टेक्स्ट बॉक्स कसा ॲड करायचा याबाबतची माहिती आपण भाग नंबर 3 मध्ये देणार आहोत.
gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. भेटूया भाग नंबर 3 मध्ये.